निरा उजवा कालवा फुटला, लाखो लिटर पाणी वाया. पिलीव नजीक असणाऱ्या आटदारे दादर येथे काल सकाळी निरा उजवा कालवा अचानक फुटला असल्यामुळं लाखो लिटर पाणी वाया गेलं आहे. अचानक फुटलेल्या या कालव्याच्या पाण्यामुळे झिंजेवस्ती ओढ्याला पाणी गेल्यामुळे पूरसदृश्य परिस्थिती पाहण्यास मिळत आहे. या फुटलेल्या कालव्याचे पाणी काही शेतकऱ्यांच्या शेतात गेल्याने हातातोंडाला आलेल्या पिकाचे नुकसान झाले असल्याची माहिती मिळत आहे. तर दुसरीकडे ऐन उन्हाळ्यात कालवा फुटल्यामुळे शेतीसाठी आतुरतेने डोळे लावून पाण्याची वाट पाहत बसलेल्या शेतकरी राजा मात्र चिंतातूर झाला असून आता शेतीसाठी पाणी यामुळे सोडण्यात येईल की नाही हा प्रश्न त्यांना पडला आहे. पुढे पाणी सोडण्यात येईल की नाही अशी चर्चा शेतकऱ्यांच्या तोंडून ऐकण्यास मिळत आहे. सदर कॅनॉलचे संबंधित निरा उजवा पाटबंधारे कालवा कार्यालयाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून फुटलेल्या कालवा दुरुस्तीचे काम सुरू करण्यात आले असल्याची माहिती मिळत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.